नमस्कार मंडळी, ब्रह्मा मोटर्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मी राज कोळपकर. आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मी दोन CNG. मित्रांनो, सर्वांच्या लाडक्या स्विफ्ट आणि वॅगनर. पहिली गाडी आपली आहे ऑक्टोबर 2014ची CNGमध्ये, जानेवारी 2014ची फर्स्ट ऑनरमध्ये CNGमध्ये. तर मित्रांनो, दोन्ही गाड्या आपल्या फर्स्ट ऑनर आहेत. सुरुवातीलाच सांगतो, 40 ते 50 हजार रुपये फक्त डाऊन पेमेंटमध्ये या दोन्ही गाड्या मी तुम्हाला देणार आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र आपल्याकडे लोन सुविधा उपलब्ध आहे. दोन्ही गाड्यांचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, किमती पण एकदम छान देणार आहोत. मी तुम्हाला गाडींची माहिती सांगतो. दोन्ही गाड्या व्यवस्थितपणे बघा. कुठली गाडी आवडती, स्क्रीनवर आपला नंबर असणार आहे, लगेच फोन करायचा. तर मित्रांनो, गाड्यांचे व्हिडिओ बघा. चला तर मित्रांनो, सुरू करूयात आपल्या दोन्ही गाड्यांच्या. <clears throat> मी तुम्हाला दोन्ही गाड्यांची एक एक करून माहिती देणार आहे. तर अशा पद्धतीने एकदम ब्युटिफुल लुकमध्ये दोन्ही आपल्या गाड्या आहेत, सिल्वर ग्रे कलरमध्ये. तर मित्रांनो, पहिली आपली गाडी आहे Swift Vxi, October 2014ची, first owner, MH 27 B 0594. मित्रांनो, गाडी अतिशय सुंदर, गाडीला कुठलाही खर्च नाही. फर्स्ट ऑनरमध्ये गाडी आहे, ऑक्टोबर 2014ची, CNG with पेट्रोलमध्ये. इंटेरियर बघा मित्रांनो, अतिशय सुंदर आहे. वुडन ब्राऊन फिनिशिंग आहे. मित्रांनो, गाडीचे जे सीट कवर आहेत ते लेदर ब्लॅकमध्ये आहेत, वुडन फिनिशिंग आहे. 9 इंच टच स्क्रीन बसवलेली आहे, रिमोट की आहे, चारी विंडो पॉवर विंडो आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, मिरर ॲडजस्टेबल आहे. बॅक सीटसुद्धा बघा, अतिशय सुंदर नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे. मित्रांनो, पेट्रोलचं म्हणलं तर गाडी 22-23चं ॲव्हरेज देते, जवळपास 23चं ॲव्हरेज देते गाडी. गाडीचे चारही टायर जवळजवळ 80 ते 85% आहे. मित्रांनो, CNGला गाडी 28 ते 30पर्यंत ॲव्हरेज देते. छान अशी गाडी आहे, घरगुती वापरासाठी छान गाडी आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण या गाडीवर लोन करून देणार आहोत. 3,90,000 रुपये फक्त आपण या गाडीची प्राईस ठेवलेली आहे. 40 ते 50 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये आपण ही गाडी सोडणार आहोत. दिवाळीनिमित्त तुम्हाला या गाडीवर आपण खास ऑफर डिस्काउंटसुद्धा करून देणार आहोत. तर मित्रांनो, गाडी मॅन्युअलमध्ये आपली असणार आहे, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. परफॉर्मन्स खूप छान आहे. एक हाती वापरातली गाडी आहे, कुठेही काही खर्च नाही. वुडन फिनिशिंगमध्ये गाडी अत्यंत छान. Automatic climate control AC system आहे.
छोट्या परिवारासाठी छान गाडी आहे. दोन मुलं, नवरा बायको असे जर कुटुंब असेल त्यांच्यासाठी छान गाडी आहे. पाच माणसं आरामशीर बसतात. CNG ही आउटफिटेड आहे, शोरूममध्येच करून घेतलेली आहे. त्याच्यामुळं पेट्रोल जिथं भरल्या जातं त्याच ठिकाणी तिचं CNGचं पॉईंट दिलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही आपली पहिली गाडी होती. दुसरी गाडी आहे आपली Wagonr Lxi company fitted CNGमध्ये 2014, जानेवारी 2014चं फर्स्ट ऑनर. मित्रांनो, MH 02 DG 7295 गाडीचा नंबर आहे. अतिशय सुंदर आणि छान एक हाती वापरातली गाडी आहे. मित्रांनो, इंटेरियर बघा, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. या गाडीमध्ये साऊंड सिस्टीम एकदम जबरदस्त आहे. कंपनी फिटेड CNG असल्यामुळे गाडीला 30+ ॲव्हरेज आहे. दोन रिमोट की गाडीबरोबर येणार आहे. मित्रांनो, गाडी जर तुम्ही घ्यायचं बघत असाल, कमी बजेटमध्ये गाडी जर बघत असाल तर ही गाडी तुमच्यासाठी आहे. 3,15,000 रुपये आपण गाडीची प्राईस ठेवलेली आहे. याच्यामध्ये सुद्धा आपण डिस्काउंट करून देणार आहोत. मित्रांनो, या दोन्ही गाड्या घरगुती वापरातील आहे आणि घरगुती लोकांकडेच जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्कीच फोन करा. अशा पद्धतीने इंटेरियर आहे. मॅन्युअलमध्ये आपली गाडी असणार आहे. नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये, कुठलाही खर्च नसलेली गाडी आहे. तर मित्रांनो, आपल्याकडं ब्रह्मा मोटर्सकडे अशा छान छान गाड्या असतात. गाडी घेताना आणि देताना आपण सर्व काळजी घेत असतो. कागदपत्र आपल्या गाड्यांचे क्लिअर असतात. गाड्यांवर आपण छान पद्धतीने लोन करून देत असतो. ऑल ओव्हर महाराष्ट्र गाडीवर आपण लोन करत असतो. तर तुमचा सिबिल डाऊन आहे, लोन होत नाही आहे, तर बिंदास तुम्ही ब्रह्मा मोटर्सला एकदा व्हिजिट करा. चाकण Pune येथे तुम्हाला या दोन्ही गाड्या बघायला मिळणार आहे. स्क्रीनवर आपला नंबर दिलेला आहे. कंपनी फिटेड CNG असल्यामुळं गाडीला मायलेज छान आहे. मित्रांनो, छोट्या परिवारासाठी जर गाडी बघत असाल तर अत्यंत छान गाडी आहे. परफॉर्मन्स एकदम तागडा आहे. ह्या गाडीचं सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे मायलेज खूप छान आहे. Automatic climate control AC system आहे. चारही टायर 80 ते 85% आहे. स्टेपनी पण 80 ते 85% आहे. गाडीमध्ये सर्व जॅक वगैरे सर्व गोष्ट अवेलेबल आहे. तर मित्रांनो, तुमच्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर करा. त्यांना जर गाडी घ्यायची असेल, लोनवर गाडी घ्यायची असेल, वन टाईम पेमेंटमध्ये गाडी घ्यायची असेल, घरगुती वापरातील गाडी लागत असेल त्यांना, तर हा व्हिडिओ फक्त त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी आहे मित्रांनो. तर लगेच कॉल करायचा. स्क्रीनवर आपला नंबर दिलेला आहे. चाकण Pune ते तुम्हाला गाडी बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर पुन्हा एकदा सांगतो, अतिशय कमी डाऊन पेमेंटमध्ये 40 ते 50 हजार रुपयामध्ये आपण दोन्ही गाड्या देणार आहोत. Wagonr Lxi MH 02 DG 7295 या गाडीचा देखील नंबर आहे. छान गाडी आहे. 71, सॉरी, 67,395 गाडीचं रनिंग झालेलं आहे मित्रांनो.